तर महाराष्ट्रात अवघ्या 3 महिन्यात 767 शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्याची आकडेवारी समोर आली आहे. शेतकरी आत्महत्यांवर आता सरकार गप्प का आहे, असा सवाल Rahul Gandhi ंनी उपस्थित केलाय. वीज, खत आणि diesel हे महाग झालंय आणि या महागाईच्या गर्तेत शेतकरी अडकलेला आहे, असं Rahul Gandhi म्हणाले. कर्जमाफीच्या मागणीकडे सरकार दुर्लक्ष करत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. धनदांडग्यांची कर्ज मोदी सरकार माफ करतंय, परंतु शेतकऱ्यांकडे मात्र दुर्लक्ष करतंय, असा आरोप Rahul Gandhi ंनी केलाय. तर Rahul Gandhi ंनी नेमकं काय म्हटलंय आपण पाहूया. Rahul Gandhi यांनी एक्स पोस्ट करत काय म्हटलंय आपण बघतोय. विचार करा, फक्त 3 महिन्यात महाराष्ट्रात 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. हा नुसता आकडा आहे का? नाही. 767 संसार उद्ध्वस्त झालेत, जे पुन्हा कधीही सावरू शकणार नाहीयेत. आणि सरकार गप्प आहे, अनास्थेनं बघत आहे. शेतकरी रोज कर्ज आणि गर्तेत खोल जात आहे. बियाणं, खतं, diesel महाग झालंय आणि किमान हमी भावाची खात्री नाही. शेतकरी कर्जमाफी मागतात तेव्हा त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, पण ज्यांच्याजवळ कोट्यावधी रुपये आहेत त्यांचं कर्ज मात्र मोदी सरकार आरामात माफ करतं. आजचीच बातमी बघा, अनिल अंबानींचा SBI बँकेतला 48,000 कोटींचा घोटाळा समोर आलाय. मोदी म्हणाले होते शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू, पण आज शेतकऱ्यांचं आयुष्यच अर्ध झालंय. ही सिस्टीम शेतकऱ्यांना मारून टाकतेय शांतपणे आणि अव्याहतपणे. मोदी मात्र आपल्या PRचा तमाशा बघतायत. विचार करा.